तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. ग्रीनरी बघा पहिली.
नॅचरल.
तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे kokani suyog या चॅनलवर आणि दिवस एकोणसत्तर. तर आता चाललो आहे आपण नाच घेऊन भाईंच्या इथे, रामदासभाई कदमच्या इथे. तर टमटमनी चाललो आहे मी पहिल्यांदा.
टमटम.
टमटम डमडम काय आहे ते आहे. तर चाललो आहे.
एम एम
तर आहे दहा पंधरा जणं. बघू आता टमटममधला प्रवास पाठी बसून <laughs> खूप वर्षानंतर. तर जाऊया आता संध्याकाळी, बघू आज जरा धुमाकूळ घालू.
डीजे घरचा लावायचा, होम थिएटर.
हम्म. तर
टेम्पोमध्ये बसण्याची सोय करत आहोत आणि आम्ही रामदासभाई कदमाकडे जात आहोत भजनासाठी.
भजन घेऊन झालंय, मला वाटलं नाही घेऊन चाललंय.
हां, भजन घेऊन चाललोय.
वडापाव खायला.
हम्म. हे बघा दादा कदम.
नाश्त्याच्या सर्व भेटतो.
तर चला आता जाऊया आणि येऊया.
गावची मजा ही वेगळीच असते.
टेम्पो फक्त पॅक आहे ना, छत्री घेऊन असं बसायला लागेल.
काय असं
तर चला निघूया आता. आता प्रवासात भेटू.
गावी आल्यावर गावचं राहावं लागतं. कोकणी माणसं आम्ही आहोत.
पप्पांचे बोल कधी कधी चालू होतील काय समजत नाही. मला पकड, माझी चप्पल घसरते.
संदीप मामा आता येतोय.
तुझं उद्याच येतात.
सगळे ब्लॉक मध्ये येऊ द्या आणि आपल्या गावचं नाव टाक आणि वाडीचं नाव टाक. चंद्र अहमदाबादवरून आलेले आहेत.
तो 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 वागून बघतोय.
<laughs> येऊ द्या त्याला पण, येऊ द्या.
अरे आवो उंदीर
कोपऱ्यात उंदीर उंदराला घ्या. अहमदाबादच्या अहमदाबादच्या मोठ्या उंदराला घ्या.
झोपलायस की काय? जागा पकडला नाही बरी त्यांनी. बघ कोपऱ्यात एकदम.
डायरेक्ट झोप आली की झोपायला.
हा वडापाव हे काय खाऊन आलायस?
हा.
मग नाही ना, बस बस वडापाव खा.
उचला उचला. नंतर उतरलं त्यांचं दोन पनू आठ
गुडू किती खाणार आहे खरं बोल? पण
हे उतरल्यावर त्यांचं पण घे मग.
पाऊस आला जोरात.
झालं भजन करून. तुझं मीम नाही आलं रे, चालूच नाही केला व्हिडिओ.
हे
टाळ वाटप. चला घरी,
एका ठिकाणी ठेवतो मी.
घरी चालू घर या. कधी चालवले आम्ही भजन घेऊन गेलो भजन. तर आता कंटेंट शूट चालू आहेत. इकडे ऋतूनी साडी घातलेली आहे, मम्मी सोबत झालेला एक शूट. आता आपल्या बाप्पाजवळ जाऊया. इथेच बाप्पाजवळ चाललेलो आम्ही शूट घ्यायला. हे बघा, बायको स्वतःहून रेडी आहे. कॅमेरा अँगल बघा, आपलं घर, पप्पा, तर डॉगी. अरे इथं आहेत. तर बघूया आता शूट घेऊया. तर मित्रांनो आता संध्याकाळ झाले, बाप्पाच्या आरतीला येतील आता सर्वजण. आरती बघूया आज आपण, थोडीशी आरती घेऊया, शूट करूया, थोडीशी आरती शूट करूया आज. हम्म आरती शूट करूया आज, आज आणि उद्या थोडी आरती शूट करू. आणि संध्याकाळी बघू काय करायचं काय. इकडे बसले, शॉर्ट एडिट चालू. ए कॉपीराईट येईल. तर थोड्या वेळ भेटू आता, आरतीला येतीलच.
आल्यात वहिनी स्पेशल. हे नाव काय सांग, नाव सांगा.
नाही नाही, नाव नाही सांगणार तुम्ही.
हा काय नाव नाही सांगत, काय नाही. अहमदाबादच्या वहिनी काय स्पेशल घेऊन आल्यात
वरण साडीवर
डोनट्स आहेत की काय?
त्यांना माहिती.
नाही, डोनट्स नाही आहे.
ते असं घे का माझा
डोनट्स तसेच असतात ना पण?
कॅमेरा चालू आहे.
डोनट्स असे असतात, पण डोनट आहे ना वेगळे लागतात चॉकलेट.
चालूच आहे.
त्याला बाहेरून चॉकलेट असतं, त्याला आतून चॉकलेट आहे.
हम्म
हा हा बरोबर.
Wow yummy.
ते गरम खाल्लं पण नाही आम्ही.
घेतूनच यम्मी बोलते.
चॉकलेट बघू.
अरे गरम लागतंय पहिलं.
हम्म.
गरम केलं होतं मी चॉकलेट विकायला पाहिजे.
तुम्ही गरम केलं आता?
हम्म.
अच्छा.
अरे मी बसलो इथे. मला हवंय.
तर मित्रांनो आजचा दिवस पण संपलेला आहे.
तुम्ही कसं काय पण माहिती तुम्हाला.
ब्रेक घेतो ना. हा आजचा दिवस पण संपलेला आहे. तेव्हा साहेब अरे तर कसं वाटलं ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.